नमस्कार, SANVAD LIVE TV आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काल शिरूर शहरात प्रचार केला. बाजार समितीतील छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांनी शहरात भव्य रॅली काढली. भाजपा आमदार बाबूराव पाचरणे यांच्यासह सेना भाजपचे अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकूणच लोकसभेचं वातावरण, आढळराव यांना मिळणारा प्रतिसाद, भाजप शिवसेनामधील दिलजमाई आणि बैलगाडा शर्यत या सगळ्यावर आम्ही आढळरावांशी विशेष बातचीत केली. आपण पाहूयात. प्रचार सभा रणधुमाळी पाहता असं वाटतंय का चौकार मारू शकाल?
चौकार मी ऑलरेडी मारलेला आहे जनतेच्या पाठबळावर, जनतेच्या आशीर्वादाने. खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये माझ्यापेक्षा मतदार आणि सर्वसामान्य जनता नेटानं कामाला लागलेली आहे. चौकार मारण्यासाठी माझ्यापेक्षा जनता जास्त उत्सुक आहे आणि ह्या वेळेला चौकार आणि खणखणीत चौकार होणार हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
ज्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हे प्रचार सभा घेत आहेत, त्यांना ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडून, ते पाहता तुम्हाला काय वाटतं? नाही,
हे बघा, कोणाला काय प्रतिसाद मिळतो त्याच्यात आम्हाला फारसा रस नाही आहे. माझ्या दृष्टीनं मला जो प्रतिसाद मिळतो शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून, आज सगळ्या देशाचं, सगळ्या तरुणांचं, सगळ्या ज्येष्ठांचं एकच टार्गेट आहे की ह्या वेळेला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं, देश सुरक्षित ठेवायचा. आणि माझ्या सभांना सुद्धा मोठ्या प्रमाणात खास करून मतदार असतात आणि त्यामुळं मला कलाकारांच्या त्यांना किती उमेदवार रिस्पॉन्स मिळतो त्याच्याशी फारसं काही हे नाही, आम्हालाही चांगला रिस्पॉन्स मिळतो. अगदी तुम्ही उमेदवारी अर्ज भरताना बघितलं तर अमोल कोल्हे यांच्यापेक्षा डबल गर्दी माझ्या उमेदवारी अर्ज भरणाऱ्याच्या वेळेला होती.
आता तुम्ही महायुतीचा संदर्भ घेतलात, महेश लांडगे आणि भाजप एक आधी खूप तणाव पाहायला मिळाला शिवसेना आणि भाजपमध्ये, आता दिलजमाई झाली असली तरी शेवटपर्यंत टिकेल का?
100% शिवसेना भाजप महायुती ही 100% दिलजमाई झालेली आहे आणि ही युती ह्यापुढं कायम टिकेल. विधानसभेला, जिल्हा परिषदेला, नगर परिषदेला सगळ्या निवडणुकांमध्ये ही युती अभेद्य राहील.
आणि विकासाचे काय मुद्दे असतील, काय अजेंडा असेल?
जी कामं पाहिली गेल्या 5 वर्षामध्ये NDA सरकारनं माझ्या मतदारसंघामध्ये दिलेला विकास निधी हा जवळजवळ 14,500 कोटीच्या आसपास आहे. पुणे नाशिक रेल्वे असेल, नगर पुणा रस्ता असेल किंवा पुणा नाशिक रस्ता असेल, चाकण शिक्रापूर तळेगाव रस्ता असेल, ह्या रस्त्यावर पैसे पडलेत, काही ठिकाणी कामं चालू झालीत, ती कामं पूर्ण करणं, आरोग्याच्या दृष्टीनं सुविधा उपलब्ध करून देणं, तरुणांच्या दृष्टीनं रोजगार उपलब्ध करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी मला करायच्या, ते ह्या वर्षी होईल.
फक्त एक बैलगाडा शर्यतीबद्दल काय सांगाल? बैलगाडा शर्यतीबद्दल काय सांगाल? मोठा प्रतिष्ठेचा विषय झाला तसं.
बैलगाडा शर्यती मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस ही जनतेची दिशाभूल करते. राष्ट्रवादी काँग्रेसनं मुद्दामहून ही बैलगाडा शर्यत बंदी आणली, त्यांच्या काळात बैलगाडा शर्यती बंदी आलेली आहे. आम्ही 5 वर्षापासून राज्य सरकार देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये लढाई चालू आहे. मी सुद्धा माझ्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये लढतो आहे आणि लवकरच येणाऱ्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये बैलगाडा शर्यतीला न्याय मिळेल ही मला पूर्ण खात्री आहे. आता नवीन आलेल्या उमेदवार असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांना बैलगाडा शर्यती ह्याच्यावर बोलण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे नेते, वळसे पाटील असो किंवा अजित पवार असो किंवा शरद पवार असो, हे बैलगाडा शर्यतीच्या विरोधातले आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारांना बैलगाडा शर्यतीच्याबद्दल बोलताना त्यांच्या नेत्याला विचारून घ्यावं, कारण त्यांचे सगळे नेते बैलगाडा शर्यत ही भिकारपणाची लक्षणं आहे असं म्हणत होते, ते अमोल कोल्हेला माहीत नसावं, ते त्यांनी समजून घ्यावं.
Thank you so much. खरं तर यावेळी आपण चौकार मारणारच असा प्रचंड आत्मविश्वास आढळरावांमध्ये पाहायला मिळाला. पण सध्याचं एकूण वातावरण आणि अमोल कोल्हे यांना मिळणारा प्रतिसाद पाहता आढळरावांना या निवडणुकीत जनता साथ देईल का हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.